सायली भोसले हिने पोलीस अधीक्षकपर्यंत मजल मारावी अशी अपेक्षा Republican Party of India Athawale पक्षाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी व्यक्त केली. कोल्हापुरातील सायली भोसले हिने नुकतीच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत अनुसूचित जाती प्रवर्गातून मुलींच्यामध्ये राज्यात दुसरा क्रमांक मिळवून यशसंपादन केल्याबद्दल रिपाईतर्फे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी कांबळे बोलत होते. सत्काराला उत्तर देताना सायली म्हणाले की अतिशय जिद्द, चिकाटी आणि परिश्रम घेऊन हे यश मला मिळाले असून याचा उपयोग समाजातील लोकांच्यासाठी करू, असे लॉर्ड बुद्धा TV चॅनलशी बोलताना तिने सांगितले.
भोसले कुटुंबीय या पोलीस दलामध्ये साधारणतः ही पाचवी पिढी आहे आणि या पाचव्या पिढीपासून ही पोलीस दलामध्ये सेवा करत आहे कुटुंब. या कुटुंबाचं ध्येय सामाजिक भान ठेवून समाजसेवा करण्याचं हे ध्येय आहे आणि या ध्येयाला अभिप्रेत राहून जे पाठीमागच्या पिढीने केलं, आजोबापासून वडिलांच्यापर्यंत, वडिलांच्यापासून चुलत्यापर्यंत आणि भावांच्यापर्यंत जी पोलीस दलामध्ये कामगिरी केली, त्या कामगिरीला साजेसं शोभेसं असं काम करून आपणसुद्धा महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्यामध्ये आपल्या कुटुंबाचा, समाजाचा नावलौकिक करावा आणि या नावलौकिक करण्याच्या उद्देशानंच या सायली भोसलेनं अत्यंत परिश्रम घेऊन कष्टानं अभ्यास करून ही एवढी मोठी मजल मारली, एवढी मोठी झेप घेतली. या तिच्या यशाबद्दल मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीनं तिला धन्यवाद देतो, तिचं अभिनंदन करतो आणि तिनं असंच यश संपादित करावं आणि पुन्हा DYSP रेंजमधून ती पुढं जावी आणि एक दिवस आम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व समाजाला एक अत्यंत आनंदाची बातमी द्यावी की ती SP म्हणून नावारूपाला यावी आणि निश्चितपणानं तिच्या या मेहनतीच्या जोरावर, तिच्या या कष्टाच्या जोरावर आणि तिच्या प्रामाणिकपणाच्या धडपडीवर ती निश्चितपणानं आज ना उद्या SP होईल, याबद्दल आमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही. आज तिला शुभेच्छा देण्यासाठी आमचे रिपब्लिकन पक्षाचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आदरणीय दत्ता मिसाळ आहेत, रिपब्लिकन पक्षाचे जिल्ह्याचे सरचिटणीस आदरणीय जयसिंग पाडळीकर आहेत, रिपब्लिकन पक्षाचे कामगार आघाडीचे शहराचे अध्यक्ष आदरणीय प्रदीप मस्के आहेत, आमचे करवीर तालुक्याचे संघटक नामदेव कोथळीकर आहेत. आम्ही रिपब्लिकन पक्षाची सगळी टीम निश्चितपणानं तिच्या पाठीशी उभं राहू आणि तिनं असंच यश संपादन करावं एवढी माफक इच्छा व्यक्त करून तिच्या पुढल्या आयुष्याला मी लाख लाख सदिच्छा देतो आणि तिचं DYSP या पदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन करतो, तिला यश चिंतितो. जय भीम.
हे जे यश आहे ते याचं मला असं वाटतं की माझी जी फॅमिली आहे, त्याचप्रमाणे माझे मार्गदर्शक असतील, तर त्यांच्या सपोर्टमुळे जे आहे आणि त्यांच्या विश्वासामुळे मला जे आहे ते आज हे यश संपादन झालेलं आहे.
जी आत्तापर्यंत मेहनत केलेली होती त्याला कुठेतरी वाटते की आज एक न्याय मिळालेला आहे आणि इथून पुढे हाच एक माझा प्रयत्न राहील की जिथे पण पोस्टिंग होईल, जे पण मला काम मिळेल ते प्रामाणिकपणे काम करून लोकांच्या ज्या काही अपेक्षा असतील त्या वेळोवेळी पूर्ण करणे आणि त्यांनी जे मला आज पदावर मी जिथे बसेल तिथं प्रत्येक गोष्टीला न्याय देणे एवढंच माझा प्रयत्न असेल. याची प्रेरणा जर बघितलं तर मला माझ्या कुटुंबातूनच मिळालेली आहे. माझे आजोबा, वडील हे सगळेच ह्याच्यामध्ये होते. तर त्यांच्याकडून मला एक नेमकं प्रशासन काय असतं आणि त्याच्यातून आपण जर सिलेक्शन झाल्यानंतर समाजामध्ये किती इम्पॅक्ट पाडू शकतो आणि आपल्याला किती संधी मिळते हे जवळून अनुभवण्याची संधी मिळाली. आणि तिथूनच माझं जे शाळेपासूनच ठरलेलं होतं की आपल्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झामचीच तयारी करायची आहे आणि ऑफिसरच बनायचं आहे. मला असं वाटतं की तरुण पिढीला मला हे आवर्जून सांगायला आवडेल की जे काही सोशल मीडिया आहेत तर त्याच्यापासून जे आपले काही उमेदीची वर्ष जे आहेत तर त्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्ट करतो आहे आणि त्याच्यातून जे काही करिअरचे ऑप्शन्स असतात तर तिथे आपण डिस्ट्रॅक्ट होतो. तर स्वतःवर जे आहे ते एक कंट्रोल ठेवला पाहिजे आणि एकदा आपण लाईफमध्ये सेट झाल्यानंतर मला असं वाटतं की त्यांचा जो आहे ते आपण तिकडे सोशल मीडियावरचं जे आहे ते यूज करू शकतो असं मला वाटतं. यशाचं श्रेय जे आहे ते मला असं वाटतं की माझी टीम, माझी फॅमिली, माझे मार्गदर्शक MK Randive sir जे डेप्युटी कमिशनर आहेत, संकल्प देशमुख सर, तसेच माझा मित्रपरिवार आणि प्रत्येक गोष्टी म्हणजे माझ्या पुस्तकापासून ते माझं प्रत्येक गोष्टीला मला असं वाटतं की हे यश जे आहे ते एकटीचं नाही, या सगळ्यांच्या सपोर्टशिवाय हे पॉसिबल झालं नसतं.
माझी मुलगी कुमारी सायली किरण भोसले ही गेली 4 ते 5 वर्ष या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहे. 10 ते 12 तास रोज अभ्यास करत होती आणि तिला तिच्या ध्येयाप्रमाणे पद मिळाल्याशिवाय ती थांबायची नाही ठरवल्याप्रमाणे आज तिनं क्लास 1 पदी तिने आज ती MPSC मार्फत निवड झालेली आहे. आणि एक वडिलासाठी आपली मुलगी क्लास 1 होणे ह्यापेक्षा मोठा अभिमानाचा जी गोष्ट नाही. आज तिने आम्हाला खूप मोठं एक रिटर्न गिफ्ट दिल्यासारखं किंवा एक वडिलांचं मोठं स्वप्न पूर्ण केल्यासारखं तिनं आज क्लास 1 पदी निवड झालेली आहे. मला तिचा खूप अभिमान आहे.